डोणगाव येथे वार्ड नंबर 6मध्ये आज 4 सप्टेंबर रोजी एका युवकांचा मृत्यू झाला. त्यावेळी त्याची प्रेतयात्रा नेण्यासाठी जागोजागी प्रत्येक ठिकाणी अशा पाट्या लावण्यात आल्या. यावेळी आपण बघू शकतो की या रस्त्याची दुर्दशा किती भयानक झालेली आहे. तर यावेळी आपण हे बघू शकता की लोकांना सुद्धा व्यवस्थित चालता येत नव्हती आणि त्यावेळी आपण बघू शकतो की हे प्रेत यात्रा नेण्यासाठी काय काय ठिकाणी किती चिखोल होता हे आपण बघू शकता. या युवकाची प्रेतयात्रा नेत्या वेळेस, या प्रेतयात्रा नेत्या वेळेस हे आपण पाहू शकता कशा पद्धतीने प्रेतयात्रा नेण्यात आली. हे आपण बघू शकतो की प्रत्येक रस्त्यावर किती चिखोल होता आणि हेच नव्हे तर हे प्रेतयात्रा नेण्यासाठी किती तारेवरची कसरत करायचं काम पडत आहे. हे आपण बघू शकता. हे वार्ड नंबर 6चा रस्ता आहे. फखरुद्दीन अली उर्दू अहमद स्कूल या ठिकाणचा रस्ता. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.